नमस्कार. शुभारंभ या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत मंगळागौरीसाठी घ्यावयाचे स्पेशल उखाणे. श्रावण महिन्यात हिरवा साज लेऊन सृष्टी सजली, रावांच्यासाठी मंगळागौर पूजली. गंगेचे क्षेत्र श्री विश्वेश्वर काशी, रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. श्रावण महिन्यात सण उत्सवांची पर्वणी, रावांचं नाव घेते मंगळागौर कारणी. श्रावण महिन्यात मंगळागौरीची भरते ओटी, रावांचे नाव घेते आईवडिलांची कन्या मोठी. आयुष्याचा लावील दिवा, कष्टाचे घालील भरण, रावांचे नाव घ्यायला मंगळागौरीचे कारण. दया क्षमा शांतीसह संसारात असावे दक्ष, रावांचे नाव घेते मंगळागौर साक्ष. घराला असावे अंगण, अंगणात असावी तुळशी, रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. नीलवर्ण आकाशात चमकत शशी, रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. नवी नाती नवी गोती, हृदयात भावनांचे स्पंदन, रावांच्या सह करते मंगळागौरीला वंदन. मंगळसूत्राचा अलंकार ल्याले सुवासिनी मी झाले, रावांच्या सह मंगळागौरीचे पूजन केले. सरस्वतीच्या पायाशी साहित्याच्या राशी, रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. उमललेल्या फुलापेक्षा सुंदर दिसते अर्ध उमललेली कळी, रावांचे नाव घेते मंगळागौर पूजनाच्या वेळी. पती पत्नीत असावे आदर आणि प्रेम, भाव नसावा दुजा, रावांसाठी करते मंगळागौरीची पूजा. वसंत ऋतूमध्ये कोकिळा करते कुंजन, रावांसाठी केले मंगळागौरीचे पूजन. आला आला वर्षा ऋतू, धरणी ल्याली हिरवा साज, रावांचे नाव घेते मंगळागौर आहे आज. शब्द अडकतात ओठी, भाव मनी लाजरा, रावांच्या सह करते मंगळागौर साजरा. रातराणीचा सुगंध निशिगंध झाला मोहित, मंगळागौर पूजन केले रावांच्या सहित. रामासारखे पुत्र जन्मले कौशल्येच्या कुशी, रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी.
हत्तीच्या सोंडेला बांधली मोत्याची जाळी, रावांचं नाव घेते मंगळागौरी पूजनाच्या वेळी. आंब्याच्या झाडावर मोर कसा डुलतो, मंगळागौरीसाठी रावांनी साडी घेतली, रंग कसा खुलतो. स्वर्गाच्या नंदनवनात सुवर्णाच्या केळी, रावांचं नाव घेते मंगळागौर पूजनाच्या वेळी. रिमझिम पावसात थुईथुई नाचतो मोर, रावांचं नाव घेऊन पूजते मंगळागौर. पैठणी साडीवर शोभून दिसते ठुशी, रावांचं नाव घेते मंगळागौर पूजेच्या दिवशी. पहिल्या मंगळागौरीला नेसली नऊवारी, रावांची आणि माझी जोडी सगळ्यात भारी.